येत्या पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील केशोरी ग्रामपंचायतनं एक स्तुत्य अभिनव उपक्रम सुरू केला असून पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनी ध्वजारोहण करण्याचा मान ग्रामपंचायतचा मालमत्ता कर, विशेष पाणी कर आणि सामान्य पाणी कर वेळेवर भरलेल्या करदात्यांना दिला जाणार असून त्यांची निवड लकी ड्रॉच्या माध्यमातून केली जाणार आहे, असा निर्णय केशोरी ग्रामपंचायतनं घेतला असून दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस या आर्थिक वर्षाच्या एक एप्रिल दोन हजार पंचवीस ते नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत ज्यांनी आपला मालमत्ता आणि पाणीकर भरलाय अशा नागरिकांचा सन्मान करण्यासाठी आणि ग्रामपंचायतचा कर भरण्याबाबत जनजागृती करण्यासाठी ग्रामपंचायतनं हा उपक्रम हाती घेतलाय. या करदात्यांच्या माध्यमातून दिनांक नऊ ऑगस्ट क्रांतिदिनी लकी ड्रॉच्या माध्यमातून निवड केली जाणार असून त्या करदात्यांचा उचित सन्मान करण्यात येणार असून त्यांच्या शुभ हस्ते केशोरी ग्रामपंचायत कार्यालयात ध्वजारोहण केलं जाणार आहे. तरी दिनांक तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण कर भरणाऱ्या करदात्यांना देखील प्रति एक हजार रुपये किमतीचे साठ नग वस्तू स्वरूपात बक्षीस ग्रामपंचायतच्या वतीनं देण्यात येणार आहे. हा उपक्रम कर प्रणालीबाबत सकारात्मक दृष्टिकोन निर्माण करण्यासाठी आणि वेळेवर कर भरणाऱ्यांना सन्मानित करण्यासाठी प्रेरणादायी ठरणार असल्याचा विश्वास ग्रामपंचायतचे सरपंच नंदकुमार गहाणे आणि ग्रामपंचायत अधिकारी प्रेमानंद नगराळे यांनी व्यक्त केला. तर केशोरी नगरीतील सर्व ग्रामस्थांनी आपले मालमत्ता कर व पाणी कर भरून या उपक्रमात जास्तीत जास्त संख्येनं सहभागी होण्याचं आवाहन केशोरी ग्रामपंचायत प्रशासनानं केलं आहे.
मी नंदकुमार दशरथजी गहाणे, सरपंच, ग्रामपंचायत केशोरी, असे जाहीर करतो की ग्रामपंचायत केशोरीचा पंधरा ऑगस्टचा जो ध्वज आहे तो ध्वज आमच्या गावकऱ्यांमधून फडकवला जावा. त्याकरिता आम्ही असं ठरवलं आहे वीस मार्चला की जे ना जे नागरिक गावकरी एक एप्रिल दोन हजार पंचवीस ते नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत मालमत्ता कर व पाणी कर, विशेष पाणी कर जे भरतील त्यांच्या त्यांच्या त्याच्यामधून लकी ड्रा निघेल आणि त्या लकी ड्रामधून जे व्यक्ती पात्र ठरेल त्याचा नऊ ऑगस्टला नाव जाहीर होईल लकी ड्राच्या वतीनं आणि ज्यांचं नाव जाहीर होईल त्याचा शाल व श्रीफळ देऊन सत्कारवर हो सत्कार पण होईल. त्याचप्रमाणे त्यांच्या हस्ते सन्मानपूर्वक ध्वजारोहणाचं कार्य पंधरा ऑगस्ट ही करण्यात येईल.
साठ बक्षीस, एक एक हजारचे जवळपास साठ बक्षीस हे सुद्धा आम्ही त्याच्यामध्ये ज्यांचा ध्वजारोहणामध्ये नंबर लागला नाही किंवा ज्यांचा लकी ड्रामध्ये नाव येणार नाही ते बाकीचे उर्वरित जे राहतील त्यांना साठ बक्षीस ते सुद्धा लकी ड्राच्या वतीनं निघेल. आणि उर्वरित जे लोक राहतील साठच्या व्यतिरिक्त त्यांना प्रत्येकी आंब्याचा एक वृक्ष देऊन आणि त्याला गार्ड देऊन, लोखंडी गार्ड देऊन हे सुद्धा आमचं एक प्लॅनिंग आहे की बुवा शे त्यांच्या शेतामध्ये किंवा घरी ते आपल्या स्वमर्जीने चांगल्या ठिकाणी झाड लावतील आणि त्याच्यातून सुद्धा पर्यावरणाला हातभार लागेल, अशी आमची एक संकल्पना आहे.
मी पी वाय नगराळे, ग्रामपंचायत अधिकारी केशोरी. आमच्या ग्रामपंचायतने वीस मार्च रोजी असा ठराव घेतला की ग्रामपंचायतचे करवसुलीचे उद्दिष्ट पूर्ण होण्याच्या दृष्टीने काही अभिनव संकल्पना जाहीर केली आहे. त्यामध्ये पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला होणारा ध्वजारोहण करवसुली पूर्ण देणारे खातेदारामधून लकी ड्रा करण्यात येऊन ज्याचा ड्रा निघेल त्याच्या हस्ते झेंडारो झेंड्याचा ध्वजारोहण करण्याचा कार्यक्रम ठरलेला आहे. त्याचा नऊ ऑगस्टला क्रांतिदिनाच्या दिवशी लकी ड्रा करण्यात येईल आणि त्यांचा सन्मानपूर्वक त्यांना शाल श्रीफळ देऊन त्यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात येईल. तसेच इतर खातेदारांनीसुद्धा काहीतरी त्याचा लाभ मिळावा करिता साठ हजार रुपयाचे बक्षीस वजा एक एक हजार रुपयाचं त्यांचं बक्षीसची वस्तू स्वरूपात देण्यात येऊन त्यांचासुद्धा डिसेंबर महिन्यात ड्रॉ करण्यात येईल. तसेच उर्वरित लोकांना वृक्ष, एक वृक्ष, फळझाड आणि ट्री गार्ड दे त्यांनी एक गिफ्ट स्वरूपात देण्यात येईल, अशी एक संकल्पना जाहीर केली आहे.
न्यूज रिपोर्टर चेतन समरेत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.